खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील श्री सिद्धेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त तयारी पूर्ण. 9 मार्च रोजी रात्री श्री सिद्धेश्वर महादेव व श्री विठोबा बिरोबा देवाच्या हरिहर भेटीचा सोहळा रंगणार. लोकसभेच्या जागेबाबत चर्चा करण्यासाठी साताऱ्यातील शरद पवार राष्ट्रवादी गटाचे नेते मुंबईला झाले रवाना. मे महिन्यात चोरीला गेलेली ॲक्टिवा मोपेड सातारा स्थानिक गुन्हे शाखेने सातारा शहरातील राजलक्ष्मी टॉकीजजवळ केली हस्तगत. मोपेड चोरट्याला केली अटक. पाटण तालुक्यातील पानेरी येथे वाल्मिकी यात्रेस झाला प्रारंभ. सातारा तालुक्यातील शिवथर येथील धनगर वस्तीजवळ बिबट्याचा वावर, परिसरात घबराटीचे वातावरण. सातारा तालुक्यातील घाटवण येथील घाटाई मंदिरात चोरी. सातारा पोलीस ठाण्यात मंदिरात चोरी झाल्याची करण्यात आली नोंद. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उमेदवार असून त्यांच्या नावाने देशभरात सरकारी पैशाने जाहिरात केली जात आहे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. वाई तालुक्यातील पाचवड येथे दुचाकी आणि चारचाकी गाडीचा अपघात. या अपघातामध्ये एक जण जखमी. भुईंज पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरे या निवासस्थानाबाहेर केलेल्या आंदोलन प्रकरणी दिव्यांग संघटनेने घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. सातारा शहरातील यादव गोपाळ पेठेत पाणी टंचाई. पाण्यासाठी नागरिकांनी केले रस्ता रोको आंदोलन. वाई MIDC रोडवर चांदणी चौकात सुरू असलेल्या दारू व्यवसायावर वाई पोलिसांची कारवाई. दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. मनमाड येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजींची गाडी अडवणाऱ्यांवर कारवाई करा, हिंदुत्ववादी संघटनेने केली सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. माण तालुक्यातील शेनवडी येथे उद्घाटन होण्याआधीच हायमास्ट पोल पडल्याने ग्रामस्थांची नाराजी. सातारा तालुक्यातील कोंढवे केंद्राचा बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. विविध कलागुणांचे करण्यात आले दर्शन. वाई तालुक्यातील खानापूर येथे वडाचे झाड अज्ञात व्यक्तीने पेटवले.
सातारा शहरातील रविवार पेठेतील काँग्रेस कार्यालयात EVM मशीनविरोधात स्वाक्षरी मोहीम. लोकसभा निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्याची केली मागणी. वाई तालुक्यातील कवठे येथील कवठे केंजळ योजनेचे काम पूर्ण करा, रिपाईच्या आठवले गटाचे युवक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष स्वप्नील गायकवाड यांनी केली मागणी. पाटण कातकर वस्तीमध्ये प्रांताधिकारी व तहसीलदारांनी उपस्थित राहून केली शासनाच्या अंत्योदय योजनेची अंमलबजावणी. साडीचे करण्यात आले वाटप. खटाव तालुक्यातील येळीव येथील दादासाहेब घारगे यांच्या घराच्या परिसरातील पाईप जळून झाल्या खाक. यामध्ये 2 लाख रुपयाचे नुकसान. शेतीला पाणी देण्यासाठी घारगे यांनी पाईप आणून ठेवल्या होत्या. अचानक आग लागून पाईप जळून खाक झाल्या. या पाईप अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कर्जतच्या मेळाव्यात राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी सातारा लोकसभेच्या जागेवर दावा सांगितला. तसेच माढ्यासाठी आग्रही राहणार. महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय 4 ते 5 दिवसात होणार. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केले. खंडाळा तालुक्यात दुष्काळामुळे पाणी टंचाई जाणवू लागली. 24 गावांमध्ये टँकरने पाणीपुरवठा सुरू. पाटण मतदारसंघातील 151 गावातील तब्बल 297 किलोमीटर लांबीच्या पाणंद रस्त्याची प्रलंबित कामे मातोश्री ग्रामसमृद्धी योजनेतून मंजूर. नामदार शंभूराज देसाई यांच्या पाठपुराव्याला यश. किल्ले अजिंक्यताराच्या पाठीमागील बाजूस मुलीचा आणि बिबट्याचा मृतदेह आढळला. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. सातारा शहर पोलिसांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेतला, तर वन विभागाने बिबट्याचा मृतदेह ताब्यात घेतला.